सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Panchavati भागातील रविवारी संध्याकाळी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. पंचवटीतील टाळकुटेश्वर मंदिरासमोरील गोदावरी नदीच्या प्रवाहात एक रिक्षा वाहून गेल्याने एकच खळबळ उडाली. या दुर्घटनेत रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाला असून स्थानिक नागरिकांच्या मदतीने मृतदेह व रिक्षा बाहेर काढण्यात आली आहे. गोदावरी नदीला गेले काही दिवस झालेल्या पावसामुळे पुराचे स्वरूप आले होते. यावेळी रिक्षा चालक टाळकुटेश्वर मंदिराजवळून जात असताना अचानक पाण्याच्या प्रचंड प्रवाहात रिक्षा सापडली. क्षणात रिक्षा चालकासह नदीच्या पात्रात वाहून गेल्याने हा प्रकार घडल्याने परिसरात मोठी धावपळ झाली. नागरिकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. जवळपास तासभर चाललेल्या अथक प्रयत्नानंतर अखेर रिक्षा बाहेर काढण्यात आली. त्याचबरोबर रिक्षा चालकाचा मृतदेह देखील बाहेर काढण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे पंचवटी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत रिक्षा चालकाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान नदीकाठावरील लोकांना वारंवार प्रशासनाकडून खबरदारी घेण्याचे आवाहन केले जात आहे. मात्र अनेक जण धोका पत्करून नदीकाठच्या भागात जात असल्याने अशा घटना घडत असल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहे. गोदावरी नदीच्या पाण्याचा प्रवाह अजूनही वेगवान असून नागरिकांनी नदीच्या पात्रापासून दूर राहावे असे प्रशासनाने आवाहन केले आहे. jagarjansthan करता संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
nashik road भागात दरोडा टाकण्याचा प्रयत्न nashik रोड पोलिसांनी उधळून लावला आहे. 7 सराईत आरोपींपैकी 4 जणांना ताब्यात घेण्यात आले असून अंधाराचा फायदा घेऊन तिघे फरार झाले आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी दिलेल्या माहितीनुसार nashik रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक वालदेवी विहितगाव भागात गस्त घालत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना बागुलनगर वालदेवी नदी ब्रिज येथील झाडाझुडपात संशयितरित्या हालचाली आढळून आल्या. जवळ जाऊन बघितले असता धारदार हत्यारे घेऊन काही इसम आढळून आले. पोलिसांची चाहूल लागताच संशयितांनी तेथून पळ काढला, परंतु मोठ्या शिताफीने त्यांचा पाठलाग करून 4 जणांना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले आहे. तर अंधाराचा व झाडाझुडपाचा फायदा घेऊन तिघांनी तेथून पळ काढला.
त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांचे नाव तेजस अनिल गांगुर्डे उर्फ हैदर अली खान, रहमान जाफर शेख, समीर शाकीर शेख, गौरव आनंद बाविस्कर असे सांगितले असून या सर्वांवर याआधीही विविध गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या अंगझडतीत एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस आणि धारदार हत्यारे आढळून आले. nashik रोड भागात मोठा दरोड्याचा कट रचल्याची कबुली त्यांनी दिली आहे. nashik रोड पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. सदरच्या कामगिरीबद्दल nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे व अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखा पथकाचे कौतुक केले आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पंडित आहिरे, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, योगेश रानडे, विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे.
काल दिनांक 30/9/2025 रोजी nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीतील वालदेवी नदीच्या परिसरामध्ये काही इसम हे संशयितरित्या फिरत असल्याचे व आपली ओळख लपवून झाडाझुडपामध्ये लपून बसल्याची माहिती पोलीस शिपाई विशाल पाटील यांना मिळाली होती. त्यांनी सदरची माहिती ही पोलीस निरीक्षक श्री सपकाळे यांना दिली होती आणि त्यानंतर मग DB पथक यांना त्या ठिकाणी पाचारण करण्यात आलं होतं. DB पथकाने त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण ठिकाण जे परिसर आहे त्या ठिकाणी जाऊन झाडाझुडपामध्ये असणाऱ्या आरोपींचा शोध घेतला असता त्यांना त्या ठिकाणी 4 आरोपी हे मिळून आलेले आहेत व 3 इसम हे अंधाराचा फायदा घेऊन त्या ठिकाणाहून पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. जे इसम ताब्यात घेतलेले आहेत त्यांची नावं तेजस गांगुर्डे, रेहमान शेख, समीर शेख व गौरव बाविस्कर हे आहेत. त्यांच्याकडनं एक पिस्टल, एक जिवंत काडतूस, 2 धारदार शस्त्र व दरोड्याचे साहित्य हे सर्व सामान मिळालेलं आहे. हे सर्व आरोपी हे रेल्वे ट्रॅक क्रॉसिंग परिसरामध्ये अंधाराचा फायदा घेऊन दरोड्याच्या तयारीमध्ये असल्याचं दिसून आलेलं आहे. या संपूर्ण कारवाईमुळे nashik रोड परिसरामध्ये दरोड्याचा मोठा प्रसंग हा टाळण्यात nashik रोड पोलीस स्टेशन व इस्पेशली DB staff हा यशस्वी ठरलेला आहे. या सगळ्या कारवाईमध्ये Nashik road PI Shri Jitendra Sapkale, PI Badesaheb Naikwade, गुन्हे शोध पथकाचे प्रवीण सूर्यवंशी, PSI Sandeep Pawar व संपूर्ण DB staff यांनी मोलाचे सहभाग घेतलेला आहे. या संपूर्ण टीमचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो.
PSI.
हे सर्व जे आहेत हे सराईत आरोपी आहेत. त्यांच्यावरचे जे गुन्हे आहेत तर त्या संदर्भात आम्ही पुढचा तपास करत आहोत.
नाही, याआधी असे काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस आले का आता तपासात काय प्राथमिक माहिती?
त्या संदर्भात तपास सुरू आहे.
जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
MD अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या टोळीस द्वारका भागातील स्वागत हॉटेल येथे पोलिसांनी अटक करून 30 ग्रॅम MD अंमली पदार्थ असा एकूण 17,15,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार मुझफ्फर उर्फ मुज्जू शेख आणि त्याचे 3 साथीदार हे MD अंमली पदार्थ हा अंमली पदार्थ द्वारका सर्कल येथील हॉटेल स्वागतमध्ये विक्री करण्याकरता येणार आहे. सदर बातमीच्या आधारे हॉटेल स्वागत द्वारका सर्कल येथे सापळा रचून मुंजा उर्फ मुझफ्फर मेनेउद्दीन शेख, शेख फरहान रजा, अनिल मोतीराम वर्मा तसेच महिला हिना जीवन कापसे यांना ताब्यात घेण्यात आले आहे. त्यांच्या ताब्यातील चारचाकी वाहन व मोबाईल फोनसह एकूण 17,15,100 रुपयाच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जागर जनस्थान करता संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
धुळ्यातील गट नंबर 4 मधील धुलिया टेंडरचे मालक गोकुळ गंगाधर बधान हे काल रात्री 9 वाजता आपली दुकान बंद करीत असताना त्यांच्या दुचाकीवर ठेवलेली लाखो रुपयाची पिशवी अज्ञात चोरट्याने क्षणात लंपास केली आहे. या घटनेमुळे व्यापारी हादरले आणि त्यांनी आरडाओरडा करून आजूबाजूच्या लोकांना गोळा केले, परंतु त्याआधीच चोरटा दुचाकीवरून पसार झाला होता. या सदर घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापारी भयभीत झाले असून व्यापाऱ्यांची सुरक्षा ऐरणीवर आली असून चोरट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी Association of Business and Commerce या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचे यांनी केली आहे.
ABCD असोसिएशनचे आमचे उपाध्यक्ष गोकुळजी बदान यांचं धुल्या ट्रेडर्स या नावाने दुकान आहे. ते रात्री 9 वाजता दुकान बंद करून घरी जात असताना त्यांना तेलाची बाटली घ्यायची होती, म्हणून ते डिक्कीमध्ये त्यांनी बॅग ठेवली आणि ते दुकानामध्ये तेलाची बाटली घ्यायला गेले. एवढ्या अवधीमध्ये काही क्षणामध्येच त्यांची 7,67,000 रुपयाची बॅग इथनं लंपास झालेली आहे. या गल्ली नंबर 4 आणि ऊस गल्लीमध्ये वेळोवेळी अनेक चोऱ्या होतात. आमचे व्यापारी शेवट संध्याकाळी नेहमी पैसे घेऊन चाललेले असतात आणि प्रत्येकजण यावेळेस आता ऑनलाईन पेमेंट करेल याची कोणतीही शाश्वती नसल्या कारणाने दरवेळेस हा त्रास व्यापाऱ्यांना सहन करावा लागतोय. प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये पोलीस प्रोटेक्शन द्यायला हवं, अशी विनंती आम्ही ABCD असोसिएशनतर्फे आम्ही करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गंगाधर बदान, धुलिया ट्रेडर्स नावाचं माझं दुकान आहे. एकनाथ वैद्य व्यायामशाळेच्या गल्ली नंबर 4ला. मी 9:15च्या सुमारास घरी जाण्यासाठी निघालो. गाडीवर माझी पैशाची बॅग ठेवली आणि तेवढ्यात एक मनुष्य आला आणि त्यांनी बॅग घेऊन लंपास झाला तो. त्या बॅगेमध्ये 67,000 रुपये कॅश होती.
किती? किती? नक्की मग नंतर काय केलं ते नेमकं आरडाओरडा वगैरे काय?
मी मोठ्या मोठ्याने आवाज केला आणि लोकांना बोलवलं, तोपर्यंत तो फरार झाला तो.
म्हणजे तो पायी गेला का टू व्हीलरवर?
तो पायी पायी आल्यानंतर पुढे त्याची टू व्हीलर होती.
ठीक.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
राज्यातील धनगर समाजाचा ST प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी धनगर समाज पेटून उठलेला आहे. मूर्तिजापूर येथे समाजाच्या आंदोलनाला सुरुवात झाली असून याच मागणीसाठी मूर्तिजापूर येथील कारंजा राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाज रास्ता रोको आंदोलनात उतरला. समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला राज्य शासनाकडून बगल दिली जात आहे. धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी 1 ऑक्टोबर रोजी मूर्तिजापूर येथे कारंजा राष्ट्रीय महामार्ग 361 C वर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनात मूर्तिजापूर तालुक्यातील धनगर समाजातील शेकडो नागरिक रास्ता रोको आंदोलनात सहभागी झाले होते. जोपर्यंत समाजाला आरक्षण प्राप्त होत नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
धनगर समाज मूर्तिजापूर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे धनगर समाजाचे दीपक भाऊ बोराळे यांच्या जालना येथे उपोषणाच्या मागणीच्या समर्थनार्थ सकल धनगर समाजाच्या वतीनं धनगर समाजाचे अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करण्याच्या आणि अंमलबजावणी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. या रास्ता रोको आंदोलनाच्या आणि या आंदोलनाच्या माध्यमातून समाजाची मागणी जी आहे ती शासनाने त्वरित मंजूर करावी, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी या ठिकाणच्या शासनावर राहील. धन्यवाद.
jagarjansthan करता कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
धुळे महानगरपालिकेच्या जुन्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये आदिवासी वस्तीत चक्क 10 सीट संख्या असलेले सुलभ शौचालय चोरीला गेले असून सुलभ शौचालय याची विष्ठा कोणी कोणी मिळून खाल्ली असा प्रश्न आता शिवसेना ठाकरे पक्षाने महानगरपालिका आयुक्त तसेच प्रभाग क्रमांक 6चे भाजपाचे माजी नगरसेवक यांना विचारला आहे. सन 2021-22 मध्ये प्रभाग क्रमांक 6 येथे धुळे महानगरपालिकेच्या महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाने गावातील आदिवासी वस्तीत मगन मातंग यांच्या घराजवळ महिलांसाठी 10 सीट सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी 19,98,878 रुपयाचा निधी मंजूर झाला होता. या सुलभ शौचालयाचे आदर्श कन्स्ट्रक्शन यांनी पूर्ण करून धुळे महानगरपालिकेच्या तिजोरीतून लाखो रुपयाच्या कामाचे बिल देखील काढून घेतले आहे.
या संदर्भात शिवसेनेचे विधी व न्याय विभागाचे प्रमुख ॲडव्होकेट भूषण उर्फ बंटी पाटील यांनी गेल्या पंचवार्षिक कार्यकाळात नकाने गावात कोणकोणती विकासांची कामे करण्यात आली त्या संदर्भात महानगरपालिकेकडून माहिती मिळवल्यानंतर कामाची चौकशी केल्यावर सदर प्रकार त्यांनी उघडकीस आणला. यानंतर ठाकरे सेना चांगलीच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे.
ॲडव्होकेट बंटीभाऊ पाटील यांनी नकाने गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे, आदिवासी वस्तीमध्ये 5 ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण 20-20 लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. 2021 आणि 22चे महानगरपालिकेचे कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाने गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज 5 वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाने गावाचा समावेश होऊन या ठिकाणी 7 ते 8 वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाने गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, 5 ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम 5 ते 10 कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाने गावामध्ये या नकाने गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा, नकाने गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत, हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.
जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule शहरातील पंचवटी भागातील गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांवरून नागरिक आक्रमक झाले आहेत. माजी नगरसेवक सुरेश पुखराज जैन यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील रहिवाशांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर करून आपली व्यथा मांडली आहे. या भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी स्थिती आहे. यामुळे अपघात होत असून काही दिवसांपूर्वीच एक महिला गंभीर जखमी झाली होती. याशिवाय अनेक दिवसांपासून बंद असलेले पथदिवे, साचलेला कचरा आणि नळांना येणारे दुर्गंधीयुक्त पाणी यासारख्या गंभीर समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. धार्मिक कार्यक्रम आणि अमरधामकडे जाणाऱ्या अंत्ययात्रा याच मार्गावरून जात असल्याने तातडीने कामे करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर केल्यानंतर नागरिकांनी महानगरपालिकेच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या विरोधात निदर्शने केली. गेल्या 5 ते 6 वर्षात रस्त्यांसाठी आलेल्या निधीची चौकशी करावी, बंद पथदिवे त्वरित दुरुस्त करावेत, संपूर्ण भागातील कचरा उचलावा आणि दूषित पाणीपुरवठ्याची समस्या सोडवावी अशा प्रमुख मागण्या यावेळी नागरिकांनी केल्या आहेत. वेळोवेळी आश्वासने मिळूनही कामे होत नसल्याने संताप व्यक्त करत प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी रहिवाशांनी दिला आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाची संपूर्ण जबाबदारी राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
नाव माजी नगरसेवक सुरेश जैन. आज आम्ही या ठिकाणी पंचवटी भागातील मंजूर झालेली विकास कामे गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही खड्ड्यांमध्ये वावरतो आहोत. रस्त्यांची कामं झालेली नाहीत आणि ठेकेदाराचा आडमुठेपणा त्या ठिकाणी आमच्या नजरेस येतोय. आणि या ठिकाणी रस्ते इतके मोठे मोठे तुम्ही प्रत्यक्ष पाहून तिथं पाहणी करा आणि त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये काही अपघात झाले आणि अनेकांचे चष्मे फुटले, कोणाचे टाके आले, कोणाला काय काय त्रास झाला, परंतु नगरसेवक कुठं आहे ते आम्हाला काही समजत नाही. आमच्या भागातील महापौर, उपमहापौर हे सुद्धा 3 वर्षापूर्वी होऊन गेले, परंतु 10 ते 15 वर्षापासून आमच्या भागात ते एक खडीचा तुकडा सुद्धा टाकला गेला नाही.
का बरं आम्ही पैसे भरत नाही का? पंचवटी भागात नागरिक राहत नाहीत का? पंचवटी भागातलं यांचं लक्ष का नाही आहे याचंही चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणि निवेदन देण्यासाठी आज पंचवटी भागातील सर्व नागरिक, माया भगिनी, बंधू या ठिकाणी आमचे तरुण मित्र हे सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आज याच्या पुढे 15 दिवसात जर हे काम सुरू नाही झालं, अन्यथा आम्हाला भिक्षा आंदोलन करून पंचवटी भागामध्ये नगरपालिकेचा धिक्कार करावा लागेल. हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. एकविरा देवीचा नवरात्रोत्सव, एकविरा देवीची यात्रा, महादेव मंदिराचा नाम सप्ताह, अमरधामची रस्ता, त्याचप्रमाणे वेगवेगळे प्रोग्राम त्या ठिकाणी भंडारा असे अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात आणि तरीसुद्धा तिकडे दुर्लक्ष होत आहे. तिथं बहिष्कार का टाकला गेला याचं उत्तर आम्हाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
Murtijapur शहरात शुक्रवारपासून नवदुर्गा व शारदा विसर्जन मिरवणुकीस सुरुवात होणार असून मिरवणूक मार्गावर CCTV camera, drone कॅमेरे, CCTV van आदीच्या माध्यमातून लक्ष ठेवले जाणार आहे. नवदुर्गा विसर्जनामध्ये मूर्तिजापूर पोलीस विभागातील 159 गावातील 427 सार्वजनिक नवदुर्गा व शारदा मंडळांचा सहभाग राहणार असून अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी सार्वजनिक नवदुर्गा मंडळांची बैठक घेऊन न्यायालयीन आदेश, शासकीय नियमावलींची कुठेही उल्लंघन होऊ नये असे आधीच सूचित करण्यात आहे. विसर्जन मिरवणूक कुठल्याही चौकात रेंगाळू नये यासाठी विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. मिरवणूक मार्गावर देखरेख ठेवण्यासाठी फिरत्या कॅमेऱ्यांची सुद्धा व्यवस्था करण्यात आल्याची माहिती अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी मूर्तिजापूर येथील नगर परिषदेच्या सभागृहात आयोजित उपविभागीय स्तरीय शांतता समितीच्या बैठकीत बोलताना दिली आहे.
याशिवाय ड्रोनद्वारे लक्ष ठेवले जाणार आहे. तर शहराबाहेर जाणाऱ्या सर्वच मार्गांवर चेकपोस्ट असणार असून बाहेरून येणाऱ्या आणि शहराबाहेर जाणाऱ्या सर्वच वाहनांची कडक तपासणी केली जाणार आहे. या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलिसांचा सर्वत्र कडेकोट बंदोबस्त राहणार आहे, असे मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांनी उपस्थित सार्वजनिक नवदुर्गा शारदा उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना व शांतता समितीच्या सदस्यांना बोलताना सांगितले. यावेळी अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार, नायब तहसीलदार रवींद्र राऊत, बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेश नवलकर, शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे, माना पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकर, बोरगावचे निरीक्षक अनिल गोपाळ यांच्यासह सहपिंजर व बार्शी टाकळीचे ठाणेदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, उपपोलीस निरीक्षक, शांतता समितीचे सदस्य, सार्वजनिक नवदुर्गा शारदा उत्सव मंडळाचे सदस्य, महिला प्रतिनिधी व पत्रकार बांधव उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आज या ठिकाणी मूर्तिजापूर उपविभागाची शांतता समितीची बैठक संपन्न झाली, नागरिकांना काय आवाहन कराल?
आता 2 तारीखला दसरा धर्मचक्र परिवर्तन आणि 3, 4, 5 तारीखला आपले मूर्तिजापूर शहरात विसर्जन मिरवणूक आहे. त्या निमित्ताने आपण पोलीस विभाग आणि सर्व शासनाचे विभाग मिळून शांतता कमिटी बैठक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण नागरिकांना सांगतोय की पोलीस विभाग आपले पुढच्या 3-4 दिवसचे मोठे बंदोबस्तसाठी सर्व तयार आहे. म्हणजे त्या त्या सेन्सिटिव्ह स्पॉट नेमलेली आहे आणि आपण सर्व विभाग सोबत संपर्कमध्ये आहे. तसेच PWD विभाग, वैद्यकीय विभाग आणि उपविभागीय रेव्हेन्यूची विभाग, ते सर्वांच्या संपर्कमध्ये आहे आणि काही अडचण येणार नाही. आणि आपण विसर्जनची स्पॉटवर पण घाटला पण आपण व्यवस्था केलेली आहे. तसे भक्तांना काही अडचण येऊ नका म्हणून. तसेच आता धर्मचक्र परिवर्तनचा दिवस पण मिरवणूक आणि कार्यक्रम असतोय, त्या कार्यक्रमसाठी पण आपण ट्रॅफिकची नियंत्रण वगैरे करणार आहे. त्याच्यासाठी पण आपण काही अडचण होणार नाही. फक्त नागरिकांना चांगल्या पद्धतीमध्ये साजर करायचे ही आपल्याला विनंती आहे आणि पोलीस विभाग नागरिकांची सहकार्यामध्ये नेहमी असतोय.
जागर जनस्थान करता श्याम वाळस्कर सह प्रतीक कुरेकर, अकोला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
बळीराजाचा खरा तारणहार निसर्गाला, विशेषतः पाऊस आणि हवामानाला मानले जाते. मात्र तारणहार करणारा निसर्ग सध्या शेतकऱ्यांच्या मुळावर उठला असून यंदा सर्वत्र अतिवृष्टी झाल्यामुळे त्याचा फटका मका, कांदे, बाजरी या पिकांसोबत इतर झेंडू फुले शेतीला देखील मोठ्या प्रमाणात बसला आहे. त्यामुळे फुलांची लागवड करणारे मनमाड, चांदवड, येवला भागातील हजारो शेतकरी हवालदिल झाले असून इतर पिकांसोबत फुलशेतीचे देखील पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव बाजीराव एकनाथ जाधव. आम्ही कमीत कमी 10 ते 12 वर्षापासून झेंडूची फुलांची लागवड करतोय. पण चालू वर्षी इतका खर्च होतो की 35 ते 40 हजार रुपये खर्च केलेला असतो. पण चालू वर्षी परतीच्या पावसाने, त्याच्या आधी झालेल्या पावसाने इतकं नुकसान केली. आधीच्या पावसामुळे फुलधारणा कमी झाली. आता फुल इकून तिकून जे अपेक्षित होतं ते आलं, ते परतीच्या पावसाने घालवलेलं आहे. एवढं करून आहे ते फुलं तोडण्यासाठी जर बिलगलं तर व्यापाऱ्यांना फोन केला तर व्यापारी म्हणत्या फुले वल्ली आहे, आम्हाला घ्यायची नाही सध्या. या फुलांचा करावं काही, अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे आता सध्या तरी.
याची भरपाई मिळते.
हां, त्यातली त्यात याचा कुठलाही पंचनामा होत नाही, कुठली भरपाई काही भेटत नाही. त्याच्यामुळे असं झालेलं आहे, ही शेती फुलशेती बंद करावी काय असं.
Jagar Jansthan करता प्रतिनिधी अमीन शेख, मनमाड.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.